असा ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत. तर झटपट होणारी, त्यासाठी मी एक किसलेला बटाटा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तुमच्याजवळ बारीक किसणी असेल तर त्याने तुम्ही किसून घ्या किंवा ठोकळ असेल तर त्याने सुद्धा किसलं तरी चालेल. त्यामध्ये दोन चम्मच बेसन घालूया, अर्धा वाटी रवा घालूया बारीक, चवीनुसार मीठ घालत आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घालूया, तुमच्या आवडीनुसार घालू शकता, अर्धा चम्मच हळदी पावडर. हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. अर्धा चम्मच धनेपूड घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नका घाला. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेते. आधी कोरडेच मिक्स करून घ्या, म्हणजे हे सर्व मसाले आपले एकजीव होईल. नंतर थोडं थोडं पाणी घालत त्याचं छान असं बॅटर बनवून घेऊया. खूप छान असा नाश्ता होतो आणि मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही बॅटर जास्त घट्ट सुद्धा नको आणि पातळ सुद्धा नको. तर बघू शकता यामध्ये आपण रवा घातला आहे, तर रवा पाणी शोषून घेते. तुमचा रवा किती जुना आहे त्यावर आपण पाणी घालू शकता, त्यानुसार बघू शकता बॅटर आपलं छान रेडी झालेलं आहे. आता मी मगा तडका बनवून घेतलेला आहे जिरं मोहरीचा, तो घालणार आहे. तडका आवर्जून टाका म्हणजे नाश्त्याला छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व असं आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता छान असं मस्त मिक्स करून झालेलं आहे. छान असा मस्त तापलेला आहे. आता आपण जे बॅटर मगा तयार करून घेतलेला आहे, मी तव्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण सर्व बॅटर असं पसरवून घेऊया. असं छान तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही पातळ पसरवू शकता. मी थोडा घट्टसरच ठेवणार आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर बघू शकता मी छान असा नाश्ता पसरवून घेतलेला आहे. आता आपण याला दोन मिनिट मस्त छान असं मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. असा आपला एका बाजूने छान नाश्ता असा शिजलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण याला मस्त शिजवून घेऊया.
तर बघू शकता छान असा मस्त असा याला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे। तर नक्की ही रेसिपी ट्राय करा। व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी आजची। गरम नाश्ता आपला शिजून तयार आहे। आता मी प्लेटमध्ये सर्व करत आहे। तर नक्की ही रेसिपी ट्राय करा।